हिंगोली जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाचे अवलोकन होण्यासाठी दरवर्षी चिमुकल्यांसाठी आनंद नगरीचे आयोजन केले जाते. त्याच अनुषंगाने दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान गोरेगाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या वतीने आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गिरी तसेच शिक्षक वृद्ध शिक्षिका यांच्या वतीने या आनंद नगरीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच सकाळपासूनच जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले स्टॉल मांडून विक्रीसाठी सामान ठेवले होते. यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना विद्यार्थी तसेच पालक आणि शिक्षकांनी सुद्धा आनंद नगरीबाबत एक आगळा वेगळा उत्साह असल्याचा खुलासा दिलाय.
बघा, आज आमच्या शाळेमध्ये चिमणी बाजार म्हणजे आनंदनगरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, सकाळपासून जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी यामध्ये स्टॉल लावलेले आहेत सगळ्या परिसरामध्ये. आणि चिमणी बाजार घेण्याचा किंवा आनंदनगरी घेण्याचा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावं आणि एक आपली स्वतःची कमाई काय असते आपण अ, आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले पदार्थ अ, चिमणी बाजारामध्ये आ- आणलेले आहेत. त्यांच्या पालकांनी त्यांची कदाचित मदत केली असेल. अ, सर्व पदार्थ घरी बनवलेले आहेत. अ, स्वादही चांगला आहे. आता माझ्या हातामध्ये जे दिसते ही उपवासाची भाकरी आहे, म्हणजे अ, भगरीची केलेली भगर जी असते त्यापासून बनवलेली भाकरी आहे. त्यावर आलूची चटणी आणि चिप्स आहेत. म्हणजे आज शनिवार असल्यामुळं, एकादशी असल्यामुळं अ, ज्या लोकांना उपवास आहे त्यांच्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांनी ते एक विशेष व्यवस्था केलेली की अ, उपवासाचे सुद्धा स्वतंत्र स्टॉल आहेत. त्यापैकी हे एक अ, पदार्थ या उपवासासाठी उपयोगात येणार आणि फार छान वातावरण आहे आमच्याकडं. अ, चांगली कमाई विद्यार्थ्याची या माध्यमातून होत आहे. त्यांना व्यवहाराचं ज्ञान प्राप्त होते. किती पैसे कमावले, आपला खर्च किती झाला, आपल्याला ते अ, पदार्थ बनवण्यासाठी किती खर्च आला आणि त्यावर आपण नफा किती कमावला याचं गणित त्यांना चांगलं जुळलेलं आहे. या चिमणी बाजाराच्या अंती आम्ही सर्वांचं परीक्षण करून यामधून अ, पारितोषिक देणार आहेत.
भगऱ्याची भाकर आहे. हा, ये इकडे जराशी अलीकडे. हा.
maharashtra tv twenty four साठी सिकंदर पठाण, सेनगाव.